नमस्कार. पंतप्रधान नरेंद्र मोदी ज्या प्रांतात जातात त्या प्रांतातल्या भाषेत बोलण्याचा प्रयत्न करतात. त्यांचा महाराष्ट्राशी संबंध उत्तम असल्यामुळं त्यांनी चंद्रपुरात केलेलं भाषण हे मराठीत सुद्धा केलेलं होतं. म्हणजे कडू कारल्याचा संदर्भ देत ते बोलले होते. जरा तेच वाक्य आपण ऐकूया.
हमारे यहां मराठी में एक कहावत होती है, कडू कारले तुपात तळले साखरेत घोळले तरी कडू ते कडूच. यानी कड़वे करेले को घी में तले या शक्कर में घोले, वो फिर भी कड़वा का ही कड़वा ही रहता है. ये कहावत कांग्रेस पर सटीक लागू होती है. होती है कि नहीं होती है? होती है. वो सुधर ही नहीं सकते, वो कभी नहीं बदल सकते. अपनी करतूतों के कारण आज कांग्रेस पार्टी देश के भीतर जन समर्थन खो चुकी है.
ऐकलात? म्हणजे या देशातली काँग्रेस हा कडू कारलं आहे आणि या कडू कारल्याला तुपात तळा, साखरेत घोळा, याचा कडूपणा काही जात नाही असं मोदींनी सांगितलं आणि त्यांनी काँग्रेसवर शरसंधान साधलं. आता अनेकांनी मोदींनी असं बोलावं का तसं बोलावं का याविषयीच्या चर्चा सुरू केल्या. मोदींच्या मनात काँग्रेसच्या बाबत जो कडवटपणा भरलेला आहे तो का भरला हे समजून घेणं आवश्यक आहे. म्हणजे कोणी म्हणू शकतं की पंतप्रधानांनी असा कडवटपणा भरायचा असतो का? नाही आहे, तो पंतप्रधानांच्या मनातला कडवटपणा नाही आहे, तो कडवटपणा कारल्याचा आहे, पंतप्रधानाच्या मनातला नाही आहे. कारलं कडूच असतं आणि ते कसं असतं हे जरा समजून घेतलं पाहिजे. आजकाल महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये घर तोडल्याचे आरोप भारतीय जनता पक्षावर होऊ लागलेले आहेत. अगदी बिनधास्तपणे आरोप होऊ लागले की तुम्ही घर तोडता. माझं म्हणणं जरा वेगळं आहे. भाजप घर तोडतंय का जोडतंय हे जरा तपासलं पाहिजे. राजमाता विजयाराजे सिंधिया आणि त्यांचे पुत्र माधवराव सिंधिया यांचं कधी, शिंदे खरं तर ते, यांचं कधी जमत नव्हतं. दोघांचा राजकीय वैमनस्य, आई आणि पुत्र, आई भाजपात पुत्र काँग्रेसमध्ये, कोण तोडलं बघा तुम्ही, घर कोण तोडलं याचा अंदाज तुम्हाला येतो. आई भाजपमध्ये, पुत्र काँग्रेसमध्ये. आईच्या विरोधात पुत्रानं सारखी लढाई लढली, पुत्राचा अंत झाला, तोही संशयास्पद आहे, कसा मारला गेलं, काय झालं याविषयीची चर्चा आपण पुन्हा काहीतरी करू शकतो. पण राजमाता विजयाराजे सिंधिया आणि माधवराव सिंधिया यांच्यात वैमनस्य होतं, राजकीय वैमनस्य होतं आणि ते काँग्रेसनी माधवरावांना मोठं केल्यामुळं होतं. पुढे ह्याच वारसा ज्योतिरादित्यांच्याकडे आला. ज्योतिरादित्य काँग्रेसमध्ये, राजमाता भाजपमध्ये, आत्या भाजपमध्ये, दुसऱ्या आत्या भाजपमध्ये, पण एकटे हे मात्र काँग्रेसमध्ये अशी स्थिती होती. भाजपने ज्योतिरादित्य सिंधिया यांना आपल्या पक्षात घेतलं आणि आजी आत्या यांच्या पक्षाशी जुळवून घेतलं, यांच्याशी जुळवून घेतलं. म्हणजे बघा, एक वेगवेगळ्या ठिकाणी असलेल्या परिवाराला एका ठिकाणी आणलं. याला पक्ष जोडणं म्हणायचं, कुटुंब जोडणं म्हणायचं का तोडणं हे तुम्ही ठरवा. महाराष्ट्रामध्ये गोपीनाथ मुंडे यांचे पुतणे धनंजय मुंडे आणि कन्या पंकजा मुंडे यांच्यामध्ये वैर होतं. आता पंकजा मुंडे, गोपीनाथ मुंडे, प्रीतम मुंडे भाजपच्या, पण पुतण्या मात्र राष्ट्रवादीत घेतला. कुटुंब कोण फोडलं याचा अंदाज तुम्हाला आला पाहिजे म्हणून सांगतोय. भाजपने गोपीनाथ मुंडेंच्या पुतण्यालाही आपल्या बाजूला ओढलं आणि पंकजा तर आहेतच, दोघांचं जुळवून दिलं. याला घर तोडणं म्हणायचं का घर जोडणं म्हणायचं हे तुमचं तुम्ही ठरवायचं. हे कारल्याचं कडूपण जे आहे ना ते अगदीच मुळापासून आहे, सुरुवातीपासून आहे आणि तीच कथा मला तुम्हाला सांगायची आहे. ही कथा सांगण्यापूर्वी या सगळ्या घटनाक्रमांना आपण कुठे बघू शकतो, म्हणजे हे सुशील कुलकर्णीच्या मनचं आहे, कुठून तरी आणलंय, उचललंय, काहीतरी फेकतोय असं अजिबात नाहीये. त्यासाठी सुरुवातीलाच दोन पुस्तकांचे संदर्भ मी तुम्हाला सांगतोय. एक स्पॅनिश लेखक आहेत ज्यांचं नाव जेवियर मोरो, त्यांचं पुस्तक आहे the red saris, लाल साडी. जेवियर मोरो स्पॅनिश लेखक आहेत, त्यांचं पुस्तक the red saris. आणि दुसरे एक पत्रकार आहेत रशीद किडवई, त्यांचं पुस्तक आहे 24 अकबर रोड. या दोन्ही पुस्तकांना वाचा, कारल्याचा कडूपणा तुमच्या लक्षात येऊन जाईल. तारीख लक्षात ठेवा, 28 मार्च 1982, 42 वर्ष झाली या घटनेला, 42 वर्ष. पण भारताच्या पंतप्रधानांच्या घरातून एक कॉल जातो, त्या कॉलवर भारताच्या पंतप्रधानाच्या सुनबाई आपल्या बहिणीला फोन लावतात आणि रडत रडत सांगतात की तू ताबडतोब ये. ही सुनबाई असते मनेका गांधी आणि सासूबाई असतात भारताच्या पंतप्रधान इंदिरा गांधी आणि त्यांची बहीण असते अंबिका. तात्काळ आपल्या बहिणीच्या सांगण्यावरून अंबिका सफदरजंग रोडवरच्या पंतप्रधानांच्या घरी येतात आणि तिथे त्यांना कळतं की आपल्या बहिणीसोबत काहीतरी वाईट घडलंय. काय घडलंय? लखनौला एक त्याच दिवशी सभा होती, म्हणजे अगदी त्याच दिवशी, आणि त्या सभेमध्ये अकबर अहमद यांनी लखनौमध्ये एका अधिवेशनाचं आयोजन केलं होतं आणि या अधिवेशनामध्ये मनेका गांधी जाऊन भाषण करतात. या भाषणाचा राग इंदिरा गांधी यांना आलेला आहे. लखनौच्या अकबर अहमद यांच्या सभेत मनेका गांधींनी जायला नको होतं असं इंदिरा गांधींचं मत आहे, पण मनेका गांधींना वाटतं की आपण जाऊन बोलायला पाहिजे. अगदीच पोर सौदा.
22-23 वय पण नसेल मनेका गांधींचं त्यावेळेला, 22-23 वय, अगदी अल्पवयात संजय गांधींसोबत लग्न झालेलं. आणि या मनेका गांधी लखनौच्या कार्यक्रमात जातात. लखनौच्या कार्यक्रमात ज्या वेळेला त्या जात होत्या तेव्हा संजय गांधी यांचं अपघाती निधन झालेलं होतं, हे लक्षात घ्या. ती विधवा सून आहे, निधन झालेलं होतं. आणि लखनौच्या कार्यक्रमात जाऊन त्या संजय गांधींचा राजकीय वारसा आपल्याला मिळावा ही भावना त्या ठेवून आहेत. इंदिरा गांधींना संजय गांधींचा वारसा मनेका गांधींना द्यायचा नव्हता, तो राजीव गांधींना द्यायचा होता, कारण त्यांनी पायलटची नोकरी सोडून देऊन आपल्या साह्यार्थी यावं असं सांगितलेलं होतं. 1980ला इंदिरा गांधींचा प्रचंड मोठा विजय झालाय. एकदा पराभव झालाय, पुन्हा विजय झालाय. या विजयानंतर 23 जून 1980 म्हणजे लगेच काही दिवसामध्ये संजय गांधींचा त्या सफदरजंग विमानतळावरच्या अपघातामध्ये दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. आणि या मृत्यूनंतर अमेठी लोकसभा मतदारसंघाची पोटनिवडणूक होते, कारण संजय गांधी अमेठीतून निवडून येत होते. या पोटनिवडणुकीत मनेका गांधींची लढण्याची इच्छा आहे, पण ही पोटनिवडणूक मनेका गांधींनी लढू नये अशी इंदिरा गांधींची इच्छा आहे. अर्थात मनेका गांधींचं त्यावेळेला वय पण बसत नव्हतं, 25 जे वय आहे निवडणूक लढण्यासाठीचं, त्यात दुरुस्ती करावी असं मनेका गांधींचं म्हणणं होतं. इंदिरा गांधींनी ती फेटाळून लावली होती आणि त्यामुळंच ही जागा आपल्याला मिळावी, राजकारणातला वारसा संजय गांधींचा आपल्याला मिळावा अशी त्यांची धारणा होती. पण इंदिरा गांधी याला तयार नव्हत्या. 28 मार्च 1982ला लखनौमध्ये एक अधिवेशन अकबर अहमद ठेवतात. त्या अधिवेशनात जाऊन मनेका गांधी बोलून येतात आणि त्यानंतर संतापलेल्या इंदिरा गांधी मनेका गांधीच्या अभिवादनाला उत्तर पण देत नाहीत. बोलू पुन्हा, फिर से बात करेंगे असं म्हणून मोकळ्या होतात. आणि थोड्याच वेळात इंदिरा गांधी मनेका गांधींच्या समोर जाऊन सांगतात, तू ताबडतोब या घरातून बाहेर पड, तात्काळ निघून जा, तुझ्या आईकडे निघून जा, तू इथं थांबायचं नाही, तात्काळ निघून जा. छोटासा मुलगा आहे वरुण, त्याला घेऊन तात्काळ जायला सांगितलं जातं, तुला आता या घरात स्थान नाही असं बोललं जातं. मनेका गांधी थोड्याशा रडवेल्या होऊन आपलं सामान गोळा करत असतात. तेवढ्यात त्यांची बहीण बोलवल्याप्रमाणे अंबिका तिथे येते आणि ही अंबिका इंदिरा गांधींना सांगते की ती या घरातून बाहेर पडणार नाही, हे घर तिचंही आहे. तेव्हा इंदिरा गांधी त्या अंबिकाला सांगतात की हे घर तिचं नाही आहे, हे घर भारताच्या पंतप्रधानाचं आहे, त्यामुळे तिला इथं राहण्याचा काही एक अधिकार नाही. मनेका गांधी आपलं सामान गोळा करत असतात तेव्हा पुन्हा इंदिरा गांधी खोलीत येतात आणि खोलीत येऊन सांगतात की हे जमणार नाही, एकही सामान इथून घेऊन जायचं नाही, आहे त्या वस्त्रानिशी घराच्या बाहेर पडायचं. आता हा सगळा संदर्भ जेव्हियर मोरो यांच्या पुस्तकात आहे, मी माझ्या मनचा सांगत नाहीये.
रशीद किडवईंनी देखील या विषयावर आपलं भाष्य केलेलं आहे. वस्त्रानिशी, नेसत्या वस्त्रानिशी मनेका गांधींना आणि वरुण गांधी या छोट्याशा मुलाला घराच्या बाहेर काढलं जातं आणि इंदिरा गांधींच्या घराची दारं मनेका गांधींच्यासाठी कायमची बंद होतात. पुढे 1984ला याच अकबर अहमद यांच्यासोबत मनेका गांधी संजय मंच नावाच्या वेगळ्या संघटनेची स्थापना करतात आणि अमेठीची निवडणूक लढवण्याचा प्रयत्न करतात. पण या अमेठीच्या निवडणुकीत मनेका गांधींना पूर्णतः पराभव येतो, पूर्णतः पराभव वाट्याला येतो. कदाचित माणसातल्या जनावरांना बघून त्याचा अनुभव घेऊन मनेका गांधींना जनावरांच्या विषयीचं प्रेम अधिक वाढलं असावं, म्हणूनच त्या प्राणीमात्रांच्या अधिक जवळ गेल्या असतील. काँग्रेसच्या अंगातच आपल्या घरातल्या माणसांना बाहेर पाठवण्याची सवय आहे. जो कडूपणा कारल्याच्या मनामध्ये असतो तोच यांच्या मनात आहे की काय, आणि तो मोदींनी ओळखलाय म्हणून तुपात तळलं काय, साखरेत घोळलं काय, कारलं कडू ते कडूच असं पंतप्रधान म्हणालेले असावे. तुम्हाला काय वाटतंय ते लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून नक्की सांगा. धन्यवाद.